हाय, हॅलो, नमस्कार Maharashtra, welcome back to my channel Shri Swami Samarth. Video बनवण्याचं कारण असं आहे की माझा ॲक्सिडेंट झालेला गेल्या महिन्यामध्ये, आता महिना झाला होऊन. तर सगळ्यांना वाटत आहे की कसा झाला, का झाला, कुठे झाला, काय प्रश्न पडले सगळ्यांना. पण मी पर्सनली कोणाला असं म्हणजे फोनवर सांगू शकत नाही की काय झालं काय नाही, म्हणून मी व्हिडिओ सोडत आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू पहा, व्हिडिओ स्क्रब करू नका, एंडपर्यंत पहा. गेल्या महिन्यात 11 तारखेला मी मम्मी कोण येऊ लागले, रात्री 8 वाजता मम्मी कोण येऊ लागले. माझ्यासोबत परी नव्हती, माझी मुलगी मोठी, देवांश होता माझा लहान मुलगा, ते पाठीमागं होता आणि मी समोरून होते. तर पाऊस काय असा जास्त नव्हता, उगं थोडा पाऊस होता. आणि मी येऊ लागले, माझ्या घराच्या जवळच आलते मी, म्हणजे असं 1 किलोमीटरच्या पण कमी राहिलं असेल माझं घर. तर समोरून हिरोंडा आला होता, जोरात स्पीडनं समोरून हिरोंडा आलता. तर त्यानं मला खूप जोरात धडक दिली. माझी गाडी माझ्या गल्लीमध्ये म्हणजे नेमकीच एंटर झालती, तेव्हा माझी स्लोच होती आणि त्याची जोरात होती. ते इकून येऊ लागलं तर त्याची जोरात होती. तर त्यानं समोरून मला इतकं जोरात माझ्या गाडीला हे केलं, उडवलं. माझी समोरून गाडी सगळी बुग्गा झाली आणि त्याच टाईमला मी खाली पडले. ते बेशुद्ध, दुसऱ्या दिवशीपर्यंत मी बेशुद्धच होते. सकाळी मला चव आला, मला व्हेंटिलेटरवर ठेवलं होतं, ICUमध्ये ठेवलं होतं. आणि देवांशला थोडं असं कोपऱ्याला, मला कसं हे झालं इथं असं असं देवांशला दोन्ही कोपऱ्याला लागलं होतं. मला 3 दिवस ठेवलं दवाखान्यामध्ये. मी घरी येऊस्तोवर देवांशची, माझ्या मुलाची जखम कमी झाली. माझ्या भावजाईनं ते तेल वगैरे लावून, तूप लावून त्याचं ते जखम कमी केली. मला 3 दिवस ठेवलं होतं दवाखान्यामध्ये. आणि त्या माणसाची चूक होती, त्यानं समोरून खूप जोरात आलतं त्याच्यामुळं. तर त्याला जाग्यावरच पकडलं. आणि तिथं एक किराणा दुकान आहे श्री स्वामी समर्थ म्हणून नावानं, तर तिथलचं एक माणूस आमच्या घराकडे पळत आलं जोरात आणि असं असं झालं म्हणून सांगितलं. त्यांनी नेमकंच गेटला आले होते त्या टायमाला आमच्या दरवाजापाशी. तर मग त्यांनी आले तिथं, त्या जिथं झालं तिथं आले. मग लगेच माझ्या लहान्या भावाला फोन लावला आणि मग सगळे गाड्या वगैरे पटपट ॲटो बोलवला. मग नांदेडला नेलं तर ते म्हणला इथं काय जमत नाही म्हणलं, यांच्या CT scan करावं लागते. मग तिथं कोणीतरी म्हणलं यशोसाईमध्ये न्या. मग तिथं यशोसाईमध्ये नेलं, तिथं CT scan वगैरे केला. तर सांगितलं की सूज वगैरे आलेली आहे पण नॉर्मल आहे, काय नाही एवढं. मग गोळ्या औषध ते दिल्या. तर आता सध्या कमी आहे. 10 दिवसाच्याच गोळ्या दिल्या त्या मला पहिल्यांदा, काय जास्त दिल्या नाही. फक्त की मला होश आला नाही लवकर, दुसऱ्या दिवशी सकाळी आला. तर माझी मम्मी ते सगळे वडील भाऊ ते सगळे नवरा काळजी करत होते की कसं काय झालं असं वगैरे. एकदम ते अचानक झालं, म्हणजे झालं आता ते पण. आता इथून पुढे मला कोणी गाडी देणार नाही आहे. गाडी सर्व्हिसिंगला टाकली शोरूममध्ये, तर आता वर्षभर तर नाही देणार आहे. नाव पण काढू देणं चालत काय नाही गाडीचं. मी पण म्हणलं मग ठीक आहे, नाही तर नाही, जाऊ द्या. शेवटी सगळे म्हणायले जीवापेक्षा काय इम्पॉर्टंट आहे. खूप मोठं होता होता राहिलं तेच. आता सध्या काही नाही, कमी आहे. फक्त असं वातावरण पावसाचं काय वगैरे आलं तर मग दुखतंय, बाकी काही नाही. गोळ्या ते दिल्यात त्यांनी, म्हणजे काय दुखू वगैरे लागलं तर घ्या म्हणून. तर ठीक आहे, एवढंच सांगायचं होतं. माझी काही चूक नव्हती त्याच्यामध्ये, मला चांगली येत होती गाडी, पण ते समोरून खूप जोरात आलं आणि ते पिलेलं होतं माणूस, चांगलं जाडजूड होतं, सिनियर म्हणजे 40च्या पुढीच असेल त्यांचं वय. तर त्यानं औषध गोळ्या ते माझं सगळं म्हणजे मेडिकलचं त्यानंच दिलं. दवाखान्याचा खर्च 25,000 झाला त्या ठिकाणी. आणि त्यांनी स्वतःहून दिला, त्याची चूक आहे म्हणून त्याने एक्सेप्ट पण केला आणि त्यानं स्वतःहूनच दिलं सगळं ते. आणि गाडीचं काय आम्ही त्याला मागितलं पण नाही खर्च वगैरे. गाडीला पण लागले 20 लागले गाडीला. तर आता माझा भाऊ आणणार आहे गाडी, आणणार आहे गाडी घरी, पण मला देणार नाही आणि मी मागणार पण नाही, कारण की आता एवढं मोठं ॲक्सिडेंट झाल्यावर मला पण तोड नाही ना की दे बाबा म्हणून म्हणायला. त्याची इच्छा, ते जेव्हा देईल तेव्हा. माझं काय नाही, मी चालवणार पण नाही वर्षभर. ठीक आहे, सगळ्यांनी उगं काही पण अफवा पसरू नका आपसामध्ये बोलून की काय झालं, कसं पडली, काय नाही काय नाही. व्हिडिओ बघा, तुम्हाला कळून जाईल सगळं मी सांगितलं आता. श्री स्वामी समर्थ.